केला. अ, नमस्कार, मी मधूकर सडमेक, जय सेवा न्यूज, अ, अहेरी. मी उभ्या आहो अ, अहेरी अ, एकलव्य रेसिडेन्स आदिवासी इंग्लिश मीडियम शाळेमध्ये. तर ही शाळा अ, भव्य अशी इमारत या ठिकाणी आणि जवळपास पाचशे ते सहाशे विद्यार्थी या ठिकाणी शाळा घेत आहेत, शाळेत शिक्षण घेत आहेत. तर कुठेतरी आदिवासींचा विकास व्हावा आणि आदिवासींना मुख्य प्रवाहात आणावं हा एक शासनाचा उद्देश आहे. म्हणून शासन हजारो करोडो रुपये खर्च करून या ठिकाणी हे रेसिडेन्शियल शाळा या ठिकाणी बांधलेला आणि या ठिकाणी अ, जे विद्यार्थी आहेत, अ, खेड्यापाड्यातले विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. तर या ठिकाणी एक अनुचित असा प्रकार घडलेला आहे. या ठिकाणचे जे अधीक्षक आहेत तर त्यांनी अ, मुलांना काही कारण नसताना या ठिकाणी शिवी गाडी करणं आणि मारा मारणं, चपलानं सुद्धा या ठिकाणी मारले अशा प्रकारचं घडलेला घटना आहे. तर हा जो प्रकार या ठिकाणी गैरप्रकार घडलेला आहे खूप निंदनीय आहे. तर या संदर्भात आपण अ, या विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया अ, मुख्य म्हणजे इथला प्रकार काय झाला.
मी वर्ग बारावीत आहे.
मी आश्रमशाळेत
मी मी बेडवर झोपून होतो, तेवढ्या वार्डन सर आले अंदर. माझ्यासोबत दोन तीन मुलं होते. अंदर आल्यावर त्या मुलांना मारले आणि येऊन मला सीधा चपलीनं मारायला लागले. तर मी फक्त आराम करत होतो. रात्र रात्रची वेळ.
मला धमकी दिली आहे डायरेक्ट डायनिंग हॉलमध्ये. त्या दिवशी मी लेट गेलो होतो जेवणासाठी. फक्त सरांची परमिशन घेऊन जातो म्हणालो आतमध्ये जेवण घेण्यासाठी. सरांनी म्हणाले की ती मला नको सांगू, तुमचा ट्वेल्थ क्लासचा प्रत्येक पोरगा माझ्या टार्गेटवर आहे. माझा तुमच्यासोबत छत्तीसचा आकडा नाही, अठ्ठावीस जणांचा अठ्ठावीस सोबत आकडा आहे असं म्हणाले.
भाऊ, तुला कशाला मारलं? काय नाव तुझं?
माझं नाव हर्षद सत्यवान सडमेक.
तीस काड्या कुणाला मारले रे?
मी
छोटे छोटे मुलं आहेत सर, छोटे छोटे.
होतो.
एक मिनिट.
तीन वाजता अभ्यास केलो, चार वाजेपर्यंत. पाच मिनिट रेस्ट घेतो म्हटलो, झोपल्याने होतो पाच मिनिट. नंतर नासाचा वाजला बेल, तसंच बोलवल्याने बांबून
त्यांना बोलवा ना.
सर, आम्ही तसंच झोपून होतो सर. मग झोपल्यानंतर सर आले, हसले आणि तिथं अकरावीचे होते सर झोपून, तर त्यांनी नाही मा- मग आम्हाला बोलवले, आम्हाला मारले, पण सर त्यांनी नाही मारले अकरावीवाल्यांनी.
तुमचं नाव?
माझं नाव संकेत विनोद संयम.
गाव?
गाव सातलवाडा.
म्हणजे वरतून
सातलवाडा.
कुठं आहे तो?
भंडारा जिल्हा.
तुमचं?
माझ्या बंदूक पडले.
आत्ता मी
सर प्याले होते का रे?
तुमचं गाव?
हा, नाही सर.
दारू प्याले नव्हते?
तुमचं गाव? तुमचं गाव?
कोलपल्ली. कोलपल्ली सर.
हां, तुम्ही मग या संदर्भात जे घटना घडली या संदर्भात तुम्ही प्रिन्सिपाल यांच्याकडे थोडं कळवले का?
नाही सर, फक्त हे चुकी झाली कारण की पोरांचं एवढा भीतीचं वातावरण जमलं होतं, त्याच्यामुळे नाही का पोरा पोरं कोणी सांगू शकत नव्हते.
ट्रस्ट नाही करू शकत होते.
त्याच्यामुळे हा जो मुलगा आहे हर्षल, त्याला खूप मारला त्यावेळी. तर हा अचानक मला नाईटला नाही का अकरा वाजता माझ्याकडे आला, धावा धावताला खूप रडत आला, सरांनी मला मारले म्हणून, तर मला माझा व्हिडिओ काढ भाऊ असं म्हणाला.
पॅरेसला पण
त्याच्यामुळे मी याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर अपलोड केला.
तर या संदर्भात तुम्ही मुख्याध्यापकाला सांगितलं नाही का?
हा, फक्त हा चूक झाली आहे.
प्रिन्सिपल उनसे बात करो.
का बे
पण जेव्हा झाला होता ते फोटो वगैरे आहेत.
तुझं जागर तुझं
सर्व ज्याला याला मारला दाखवा, सर्व दाखवा. पुन्हा कोण आहे? वर ते कोण आहे?
सर मला सांगा, आपण या एकलव्य रेसिडेन्शियल स्कूलचे प्रिन्सिपाल या नात्याने हे जे प्रकार घडलं आपल्या शाळेमध्ये, तर या संदर्भात विद्यार्थ्यांना आपल्याला कळवले का?
तर विद्यार्थ्यांनी तर कोणच कळवलं नाही की म्हणजे असं होत आहे म्हणून. आणि हे त्यांच्याकडे काही भीती असावी. तर आज त्यां त्यांनी जेव्हा मी आज न्यूज बघितलो, तर न्यूज बघितल्यानं मला समजलं की हे सगळा प्रकार झालेला आहे. तर मी जेव्हा विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्ही ह्या गोष्टी नाही का शाळा स्तरावर सांगायला पाहिजे होते नाही का, परस्पर त्यांनी एका म्हणजे मोबाईलच्या मार्फत हे व्हिडिओ लीक केलेले आहेत. पण हे मुलांना बी तसं करायला नाही पाहिजे. पण ठीक आहे, आता मी त्यांच्याकडून आज लेखी अर्ज घेणार आहे आणि मग माझ्या स्तरावर जी बी योग्य कारवाई होईल मी ती वार्डन स्तरावर करून देईल सर.
तर हे तुम्ही व्हिडिओ जेव्हा बघितले सर, तर बघितल्यानंतर तुम्हाला तर कन्फर्म झाले की तुम्ही की हे प्रकार घडला आपल्या शाळेत बाबा, कन्फर्म आहे का?
व्हिडिओच्या नंतर नाही का प्रत्येक मुलांना जे व्हिडिओमध्ये मुलं होते किंवा प्रत्येक वर्गात मी जाऊन व्हिजिट केली, विचारलं की खरंच वार्डन सर तुम्हाला मारतात का, तर संमिश्र असं म्हणजे वातावरण होतं, बरेच जण मारतात असं कळालेलं आहे. त्यांच्याकडून रिटर्न घेत घेतलं जाणार आहे आज.
तुम्हाला तुमचं नाव सर पूर्ण?
माझं नाव चांगोराव गंगातिरे.
अच्छा अच्छा अच्छा. तर या संबंधात आपल्या वरिष्ठाकडे कळवाल का तुम्ही मग?
हो ना सर, नक्कीच नक्कीच सर.
हां, कळवाल का? तर या ठिकाणी जे रेसिडेन्स एकलव्य आदिवासी इंग्लिश मीडियम शाळेचं हा एक भव्य असं हा एक भोजन कक्ष आहे, डायनिंग हॉल. तर आम्ही या डायनिंग हॉलमध्ये आहोत. तर या ठिकाणी विद्यार्थी जेवून राहिले आहेत. हा भव्य असं या ठिकाणी किचन दिसून राहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया तर या ठिकाणचं जे जेवण आहे तो जेवणचा दर्जा काय. तर आता इथं जेवण आहे तुला. तुझं नाव काय बेटा?
तेजस. तर तुम्ही इथं रोज तुमचं जे जॉईनिंग झाला या ठिकाणी जेवण करता, तर भोजन वगैरे कसं मिळतं या ठिकाणी? छान मिळते. काय सकाळी नाश्ता काय प्रकार असते आता? सकाळी नाश्ता मिळतो, नंतर जेवण. आता दुपारी सुट्टी आहे का? सुट्टी आहे का दुपारची? तर या ठिकाणी हे बघा, डिशेस खाऊन राहिले आहेत. तर तीन चार प्रकारच्या भाज्या आहेत, पोळी आहे, भात आहे, याच्यामध्ये सर्व प्रकारचं या ठिकाणी पदार्थ दिसून राहिले आहेत. तर विद्यार्थी सांगून राहिले आहेत की या ठिकाणी आम्हाला जे भोजन आहे, जे भोजन मिळालं पाहिजे, ज्याची दर्जा असायला पाहिजे, त्या प्रकारचा दर्जा आहे. शिक्षण कसं आहे आपलं? शिक्षण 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 पण छान आहे का?
शिक्षण छान.
हां, तर शिक्षणाचा दर्जासुद्धा चांगला आहे असं विद्यार्थी सांगून राहिले. पुन्हा एक जाणून घेऊ इकडून या विद्यार्थ्याकडून. तर hello, what's your name?
My name is Vatsal Satyavan.
तर मला सांगा की तुमच्या शाळेमध्ये तुम्ही या शाळेत शिकता, तर शाळेचं शिक्षण कसं आहे?
छान आहे सर.
छान आहे का? आणि इथं जे जेवण मिळतं तुम्हाला, जेवण कसं मिळतं?
छान आहे.
काही अडचण नाही जेवणामध्ये? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना काही अडचण नाही. तर हा बघा त्यांचा स्टॉक रूम, इथे इथे स्टॉक रूम आहे आणि हा प्रशस्त असा किचन सेट आणि या ठिकाणी स्वयंपाकगृह आहे. या ठिकाणी मुलांना
उसको ये चावल कौन से थोड़ा सा बात तो पूछो ना.
कर्मचारी जेवण देऊन राहिले. तर अशा प्रकारचा किचन, प्रशस्त इमारत आणि या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत तर यांचं
स्वच्छता.
स्वच्छताकडे लक्ष दिलं तरी स्वच्छताही भरपूर चांगल्या प्रमाणात आहे. स्वच्छता संदर्भात काय आहे या ठिकाणी या स्वयंपाकी जे स्त्री आहे स्वयंपाक करून राहिल्या आहेत, त्या ठिकाणी मग्न आहेत. तर एकंदरीत अशा प्रकारे या ठिकाणी जेवण मिळते. परंतु एकच या ठिकाणी अडचण म्हणजे ती अडचण आहे की या ठिकाणी जे अधीक्षकांनी दिलेले कृत्य आहे ते अतिशय गंभीर असं कृत्य आहे. तर त्या संदर्भात आम्ही ते आलो होतो, त्या निमित्ताने हा संपूर्ण आम्ही या ठिकाणी परिसर पाहिला तर परिसर एकदम स्वच्छ आहे, जे शिक्षणाला जे पुरेसं आहे, योग्य असं शिक्षण आहे. तर अशा प्रकारे मी मधुकर सडमेक, जय सेवा न्यूज, अहेरी.